सोलापूर सोशल फाउंडेशनच्या वतीनं समस्त सोलापूरकरच्या मदतीनं 40 ते 45 लाख नागरिकाच्या संमतीनं, सहकार्यानं सोलापूर जिल्ह्याची यात्रा यावर्षी पहिल्यापासून सुरुवात करतोय. त्याची सुरुवात 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पासून करतोय. 27 सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आहे आणि 2 ऑक्टोबर हे महात्मा गांधी जयंती आहे. 27 सप्टेंबरच्या निमित्तानं पर्यटन करावं आणि महात्मा गांधींच्या स्वप्नातलं खेड्याकडे चला, स्वच्छता ही संकल्पना घेऊन हा सप्ताह करतोय. आपल्या माध्यमातून जिल्ह्याच्या बाहेरील लोकांना मी आव्हान करतोय की सोलापूर जिल्ह्यातली आपण प्रवास करा, पर्यटन करा. जे सोलापूर जिल्ह्यातले आहेत, बाहेर आहेत, त्या समस्त सोलापूरकरांना विनंती करतोय, 2 दिवस आपल्या सोलापूरसाठी तुम्ही द्या. सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, प्राथमिक शाळा असेल, महाविद्यालय असतील, या सगळ्यांना सुद्धा सहली आपला तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात जावा, ज्याला कुठे जायचंय तिथे जायचं. महिला बचत गटाने सुद्धा वेगळे उत्पादन बघावे, शेतकऱ्यांनी सुद्धा या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्यापेक्षा चांगलं कोण पिकवतंय ते पाहावं, आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करावा. सरपंचाला सुद्धा मी आव्हान करते तुमच्या मार्फत की त्यांनी सुद्धा आपल्यापेक्षा चांगल्या ग्रामपंचायती कुठल्या आहेत त्याचा अनुकरण आपल्याला करता येते का पाहावं, जेणेकरून जिल्हा अंतर्गत काय चाललंय, आपल्या जिल्ह्यात चांगलं काय आहे, या सगळ्या गोष्टीची एकमेकाला व्हावी. बाहेरच्या लोकांना सुद्धा काही ठराविक मंदिरं माहिती आहेत, ठराविक धार्मिक स्थळं माहिती आहेत, परंतु ह्याच्या बाहेर जाऊन अनेक स्थळं आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये काही स्थळं चांगली चांगली आहेत. मला असं वाटतं ज्याला जे स्थळ आवडते, धार्मिक स्थळ आवडू, ऐतिहासिक स्थळ आवडू, प्रेक्षणीय स्थळ असो, एखादं चांगलं गाव असो, किंबहुना कृषी पर्यटन सुद्धा मोठ्या प्रमाणात आता सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. कृषी पर्यटन असलेलं शेतामध्ये मुक्काम करायचं, शेतामध्ये मुक्काम करावा. तर मला असं वाटतं की हा जिल्ह्यामध्ये हा पहिला प्रयोग आहे. हा जिल्ह्याची जत्रा आपण करायला लागलेलो आहे. जिल्हा पर्यटन सप्ताह म्हणून करतोय. मी सर्वच नागरिकांना, समस्त महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा नम्र आव्हान करतोय, आपण या ठिकाणी यावं, पांडुरंगाच्या दर्शनाबरोबर, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दर्शनाबरोबर, कुडल संगमेच्या हरिहरेश्वरच्या दर्शनाबरोबर, ग्रामदैवत दैवत सिद्धरामेश्वरांच्या बरोबर, असे अनेक धार्मिक स्थळ आहेत, त्या ठिकाणी जावा, तर आशीर्वाद घ्या आणि आम्हा सोलापूरकरांना योग्य ते मार्गदर्शन करून सोलापूर हे कसं सुधरल याच्यासाठी मार्गदर्शन करावं आणि सोलापूर सुद्धा आर्थिकदृष्ट्या संपन्न, हा सोलापूर जिल्हा व्हावा, बौद्धिकदृष्ट्या संपन्न व्हावा, सुसंस्कृत सोलापूर जिल्हा व्हावा, याच्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करावा. खूप खूप धन्यवाद.